बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत असं होतं की पाळीच्या दरम्यान प्रचंड कंबर दुखत असते आणि याच्यामध्ये पेन किलर किंवा पेन मॅनेजमेंट करणारी औषधं जी आहेत ती घ्यायची सवय मुलींना, स्त्रियांना लागलेली असते. पण हे दुखूच नये म्हणून काय करता येईल का? येस, हे दुखू नये म्हणून तुमच्या शरीराचं बळ वाढवणं, तुमच्या गर्भाशयाचं बळ वाढवणं या गोष्टी कराव्या लागतात. आणि साध्या बस्ती नावाच्या ट्रीटमेंटनं आयुर्वेदात याला शंभर टक्के समाधान आहे. त्यामुळे अगदी पाळीच्या दरम्यान लोळणाऱ्या, पाळीच्या दरम्यान वेदना असह्य होणाऱ्या स्त्रिया ज्या आहेत त्यांचं आयुर्वेदाने साध्या एक पंचकर्माच्या सेटिंगने हे दुखणं कमी झालेलं आहे आणि ते कायमस्वरूपी कमी झालंय. त्यामुळे दुखणं आणि त्याची सहनशीलता वाढवणं या सगळ्या गोष्टी आयुर्वेदानं साध्य करता येतात, अगदी साध्या कमी पैशातल्या, कमी मोबदल्यातल्या आणि कमी काळातल्या ट्रीटमेंटनं. त्यामुळं पाळीच्या दरम्यान वेदना असतील, दुखणं असेल तर नक्कीच जवळच्या एखाद्या आयुर्वेदिक वैद्याचा सल्ला घ्या.